जेवायला वाढले फुलके आणि मसूर मसाला. हे घ्या. आता दुपारची वेळ आहे आणि मी जेवायला लागल्या. गोलूला घरी घेऊन आले, शाळेत सोडलेलं सकाळी. गोलू बघू तेरा मुखडा. गोलूचे केस कापलेत आम्ही काल. <laughs> लय भारी दिसतंय गोले आमचं. आता आम्ही इकडे गावमध्ये आहे. थांबलेले आहे, गर्दी काहीच नाही, सगळी गाडी मोकळी झालेली आहे. तर आता आटपाडी स्टँडवर गाडी थांबलेली आहे आणि यांना पाठवलंय मी काय तर खायला घेऊन यायला. कोणच नाही बसमध्ये. गोल्याला इथे झोपवलाय. नमस्कार, मी ते तुमच्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी डेली ब्लॉग पोस्ट करायला सुरुवात केलेली आहे, दोन तीन दिवस झालं. आणि रोज मी आता सकाळच्या स्वयंपाकात मी काय बनवते भाजीला आणि माझं रुटीन अकरा बारा वाजेपर्यंत हे रोज दाखवणार आहे. तर आज पण तेच करणार आहे मी. आजचं रुटीन माझं आहे. तर आता सकाळचं सकाळच्या वाजलेत पावणे आठ आणि मी स्वयंपाक करायला घेतला आहे. आता आता स्वयंपाकामध्ये आज भाजीला तर काहीच नाही, त्यामुळं मसूरची आमटी करायचं ठरवलं आहे. तर आता कुकरमध्ये मसूर घेतलेला आहे, तो शिजवायचा आहे. आता नंतर मग मी लेमन टी करून पिणार आहे. तर ह्या कुकरमध्ये मसूर घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मसूर आहे. आता थोडा भात तुम्हाला जर दिसत असेल तर भात इकडं काढला कुकरमध्ये होता ते रात्रीचा भात. आणि याच्यात मीठ टाकलेलं आहे. आता हे आपल्याला कुकर लावून घ्यायचं आहे टोपण. कुकर गॅसवर ठेवला आहे मी आणि थोडा मीडियम साईज गॅस केलेला आहे. तर याच्यात आहे लेमन टी आणि याच्यात ग्रीन टी आहे. तर दोन्ही चहा मिक्स करून मी चहा बनवणार आहे. तर हा ग्रीन टी जो आहे तो असा एवढा टाकायचा. तर हे आपण उकळूया, नुसतं फक्त उकळायचं आहे, त्याला काय आटवायचं नाही काय नाही. आता लेमन टी उकळायला लागलेला आहे आणि लगेच उकळून गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत इकडं कुकरची शिट्टी पण झाली.
स्वयंपाकामध्ये आता भात झालेला आहे, म्हणजे भात करत ठेवला आहे पातेल्यात, कारण कुकर इकडे गुंतला त्यामुळं पातेल्यात भात करत ठेवला. आणि मसूर करायसाठी कढई तापत ठेवली आणि मसूर पण एकदम परफेक्ट शिजलेला आहे. तर आता कांदा टोमॅटो पण चिरला आहे, भाजी करून घेऊया. आणि काय
फुलपाखरू.
फुलपा <laughs> फुलपात्रात होतं का? बाबांना सांग वतायला, मी स्वयंपाक करते.
यातनं कशाला वाटलं मग? हा?
माझं कसं नाव घेते. तर याच्यावर आपण झाकून ठेवूया भातावर आणि थोडंसं पाणी ठेवूया. कांदा चांगला भाजल्यावर मी आलं लसूण पेस्ट थोडी टाकली, नंतर त्यात टोमॅटो टाकलं, हळद टाकली. आता आपल्याला याच्यामध्ये हे जे माझा मसाला आहे काळा मसाला तो टाकणार आहे मी. तर असा माझा काळा मसाला आहे घरगुती घरी बनवला आहे.
काय झालं?
आईने घेतला मोबाईल.
चालू केलं की मी
बंद केला.
जावा टी व्ही बघत बसा जावा.
आम्हाला एकदा
मसूरची भाजी करून झाली आणि अशा पद्धतीनं मसूर मसाला मी बनवला आहे. तर इकडं मी फुलके बनवायला लागलेले आहे, कारण त्यांना फुलके खायचेत आज. यात एक फुलका बनवला आहे, तूप टाकलेलं आहे, गाईचं देशी तूप आणलेलं आहे आम्ही. तर फुलके गॅसवर पण भाजू शकतोय आपण किंवा तव्यात पण भाजू शकतोय. आता माझ्या हातात मोबाईल आहे त्यामुळे मी गॅसवर काय भाजणार नाही, असंच भाजते. आणि असा भाजलेला फुलका चांगला चांगला फुगतोय, पण आता तव्यात टाकल्यामुळं काय फुगना ते. आपण लगेच याला तूप लावून घेऊया.
डबल डबा काढ, डबा काढ.
जेवायला वाढले फुलके आणि मसूर मसाला. हे घ्या.
मम्मी दे.
सफारीची बॅग बघ, साडे अकराशे रुपये.
होय, आता दुपारची वेळ आहे आणि मी जेवायला लागल्या. गोलूला घरी घेऊन आले, शाळेत सोडलेलं सकाळी. गोलू बघू तेरा मुखडा.
गोलूचे केस कापलेत आम्ही काल, <laughs> लय भारी दिसतंय गोले आमचं. तर गोलूच्या शाळेतला भात आहे हा, तो भात आणलाय गोलूनं घरी आज डब्यात घालून. मसूरची आमटी सकाळची, चकली घेतली आणि चपाती. तर आता माझं निम्मं जेवण झालंय बरं का, लक्षात माझ्या आलं व्हिडिओ बनवायचा आहे, तर सगळ्यांनी या जेवायला. आता सव्वा पाच वाजलेत, सगळी कामं दिवसभराची आवरली आणि आम्ही निघालो स्टँडवर आता, कारण की आम्ही गावाला चाललोय. दिघंचीला उद्या म्हाळ आहे सासऱ्यांचा, तर तिकडं चाललोय आम्ही. आणि कच्चा रस्त्यानं चाललोय, तुम्हाला रस्ता दाखवते कसला आहे कच्चा. तर हा सगळा रस्ता असा कच्चा झालेला आहे, ह्या रस्त्यानं आम्ही चाललेलो आहे आता. जवळ पडते ना तर मग फिरून जायला लागते.
आज कसलं गरम आहे.
होय ना,
ऑक्टोबर हिट चालू झाल्यासारखं वाटत.
बस नाही आपली ही दुसरी बस येते अजून, थांब जरा, त्या बाजूने येते दुसरी बस. बस गोलू
थोडं लागलं.
जा. आता आम्ही इकडे गावमध्ये आहे, गर्दी काहीच नाही, सगळी गाडी मोकळी झालेली आहे. तर आता आटपाडी स्टँडवर गाडी थांबलेली आहे आणि यांना पाठवलंय मी काय तर खायला घेऊन यायला.
आई, मला खिडकी
तिखट मिरची आणि गुलाबजाम गोड मिळतात ते आणायला सांगितलेत, तर ते गेलेत बघा आणायला.
कुठं आहे ते?
पुढं समोर दिसत बघ.
आई, मला मला बघू दे खिडकी बघ.
तर आटपाडी स्टँडला कोण सुद्धा नाही, सगळं मोकळं झालंय आणि बस पण सगळी मोकळी झालेली आहे.
मग जा तिकडं.
बस कोणच नाही बसमध्ये. गोदाला इथे झोपवलाय आणि गेलेत, पूर्ण बस मोकळी आहे आता. तर आत्ता आटपाडीत येऊन एक पाच मिनटं झाली असते रे, तर अजून पंधरा मिनटं गाडी थांबते. नंतर मग दिघंचीला जायला इथून दहा ते पंधरा मिनिट लागते. तर आता गाडी चालू होईल तेव्हा होईल. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.